डायमंड थर्टी प्लस हे अ, सगळ्या प- दूध दूध उत्पादकांनी वापरले पाहिजे. त्याच्यामुळं सगळ्या दुधामध्ये वाढ होते आणि फॅट एस एन एफमध्ये वाढ होऊन अ, आपल्याला खर्चात बचत होते. माझं नाव विजय साधू कुंभार, राहणार लोणी देवकर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. दुसऱ्या कंपनीचे feed वापरत होतो. प- तीन महिन्यापूर्वीपासून कन्हैय्या डायमंडचे feed चालू केले आणि आमचे इतर क- काळभोरण्याचे पशुखाद्याचे महेश वाकळे साहेबांच्याकडून अ, डायमंड थर्टी प्लस वापरायला सुरुवात केली. तेव्हापासून गुरांमध्ये अ, दुधा प्रति लिटर दुधामध्ये एक टाईम दोन लिटर वाढ अशी झाली आणि गुरांच्या तब्येती वाढल्या, फॅट एस एन एफमध्ये वाढ दिसून आली. डॉक्टर डॉक्टर येण्याचे दवा गोठ्या येण्याचे प्रमाण कमी झाले. इतर दूध उत्पादकांना सांगेल की हे अ, चालू केल्यामुळे दुधात फॅट आणि एस एन एफ वाढते आणि दूध अ, सकाळ संध्याकाळ कमी ते दोन लिटरचा फरक पडतोय. दूध उत्पादकांनी हे वापरायला सुरुवात केली पाहिजे. Diamond thirty plus diamond thirty plus हे अ, सगळ्या प- दूध दूध उत्पादकांनी वापरले पाहिजे. त्याच्यामुळं सगळ्या दुधामध्ये वाढ होते आणि फॅट एस एन एफमध्ये वाढ होऊन अ, आपल्याला खर्चात बचत होते.